भाजपला आता पहिल्यांदाच महिला अध्यक्ष मिळणार. सध्या भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून जे पी नड्डा काम करतायत. मात्र आता त्यांचा कार्यकाळ संपल्यानंतर नवीन अध्यक्षांची निवड होणार आहे. या पदासाठी केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman, आंध्र प्रदेशातील नेत्या d purandeswari आणि तमिळनाडूच्या vanathi srinivasan या तीन महिला नेत्यांची नावं पुढे येतात. आता हे भाजप कशासाठी करतंय, तर भाजपला महिलांना नेतृत्वात आणून मोठा राजकीय संदेश द्यायचा आहे. महिला मतदारांना अजून आपलंसं करायचं आहे. भाजपचं राष्ट्रीय अध्यक्षपद हे पक्षासाठी अत्यंत महत्त्वाचं पद आहे. या अध्यक्षांच्याच हातात पुढच्या निवडणुकांची संपूर्ण दिशा आणि संघटनात्मक नियोजन असतं. नवा अध्यक्ष कोण होणार याचा निर्णय जुलैच्या अखेरीस किंवा ऑगस्टच्या सुरुवातीला होऊ शकतो असं सांगितलं जातंय. आणि जर हे खरं ठरलं तर भाजपच्या इतिहासात पहिल्यांदाच महिला राष्ट्रीय अध्यक्ष होणार आहेत आणि हा निर्णय पक्षाचं राजकारण नव्या वळणावर नेणार आहे. तुम्हाला काय वाटतं, कोण असावं भाजपचं पहिला महिला अध्यक्ष? कमेंटमध्ये नक्की सांगा.